नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, PM किसान योजनेच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान योजना राज्य सरकारने आणली. PM किसानचा हप्ता मागेच वितरित करण्यात आला. त्या पाठोपाठ लगेच नमोचाही हप्ता वितरित होईल अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती, परंतु नमोचा सहावा हप्ता वितरित झाला नव्हता. तर हा हप्ता नेमका कधी वितरित होईल याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती. पण आता लवकरच नमोचाही हप्ता 31 डिसेंबर पूर्वीसुद्धा तुमच्या खात्यात येऊ शकतो, कारण दिनांक 26 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार बघा, सहावा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व ते पूर्वीचं काय हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना द्यायचं शिल्लक राहिलेलं होतं, त्या निधीला सुद्धा मंजुरी दिलेली आहे. असे एकूण 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. आता बघा, यासाठी पात्र लाभार्थीसुद्धा कोण कोण राहणार आहेत की आपण सुरुवातीला सुद्धा व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की तुम्हाला जर PM किसान योजनेचा हप्ता येत असेल तर त्याच हप्त्याची यादी केंद्र सरकारच्या धर्तीवर जी आपण PM किसानची यादी बनवली जाते हप्ता वितरित करण्यासाठी, तर तीच यादी नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी वापरली जाते. म्हणजे त्या यादीनुसारच निधी वितरित केला जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ज्यांना PM किसान योजनेचं पैसे येतात त्यांनाच नमोचे सुद्धा पैसे इथून पुढे येणार आहेत. आणि म्हणजे आत्ताचा जर PM किसान योजनेचा हप्ता ज्यांना आला असेल त्यांनाच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता येणार आहे. त्याच्यामुळे या 31 मार्चच्या अगोदरसुद्धा निधी वितरित केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.